आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण विविध शारीरिक समस्येने कंटाळलो असतो. आपण बऱ्याच ठिकाणी इलाज करतो, परंतु जसा पाहिजे तसा रिझल्ट येत नाही. तर आज मी तुम्हाला ओळख करून देतो आपल्या सर्वांचा विश्वास आणि खात्रीशीर रिझल्ट, गॅलॅक्सी निसर्गोपचार केंद्र. आमच्याकडे ॲक्युपंक्चर, फायर कपिंग, मशीनद्वारे शेक लावणे, मॉक्सीबुशन, खुबा खराब होणे, मान, पाठ, कंबर, डोकेदुखी, सांधेदुखी, जुनाट सांधेवात, खांदा आखडणे, पायाला गोळे येणे, अर्धांगवायू उपचार, सायटिका, शिरांचे सर्व आजार, मणका दबणे, गॅप पडणे, झीज होणे, मणका सरकणे यामधील आपण कोणत्याही जर त्रासाला कंटाळले असाल तर खात्रीशीर रिझल्ट. आतापर्यंत अनेक पेशंटला आपल्या त्रासापासून आराम मिळाला. तर आपल्या कोणत्याही समस्येसाठी रामबाण उपाय, एकदा अवश्य संपर्क साधा 8605606664. आमचा पत्ता नगर मनमाड हायवेवरच, कॉर्पोरेशन बँक समोर, बस स्टँड जवळ, राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.